नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, तर श्रावण महिन्यामध्ये आपले खूप उपवास असतात, तर उपवासाला किंवा देवाच्या नैवेद्यासाठी खूप असे सारे आपल्याला गोड पदार्थ करावे लागतात. आजची आपली रेसिपी आहे ती श्रावण स्पेशल आहे, स्टफ पातोळे.
पातोळे दोन प्रकारचे केले जातात, एक काकडीचे पातोळे आणि हे एक स्टफ पातोळे. काही जण हे नागपंचमीला पण करतात, पण आमच्या आईच्या तिकडे कानोले करतात, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे.
आता जसे आपण भागामध्ये जाऊ तस तशी त्याची नावं आहेत ना ती चेंज होतात. काही ठिकाणी पातोळे बोलतात, काही ठिकाणी पातोळे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ना ते मला कमेंट करून सांगा. ह्याच्या आधी मी काकडीचे पातोळे कसे करायचं त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक देणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. आज आपण स्टफ पातोळे करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पातोळ्यासाठी लागणारं सारण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, आपलं नारळाचं असतं ना तेच घेतलेलं आहे. जास्त दाबून पण भरून घेतलेलं नाहीये, साधारणच असं हे भरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही इथे देशी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, अर्ध्या कपाला थोडासा कमीच घेतलेला आहे, अगदी एकदमच कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जसं गोड लागत असेल ना तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. पाहिजे तर तुम्ही इथे अर्धा कप पण गूळ घेऊ शकता. आणि इतर साहित्य आहे ते आपण करताना पाहणार आहोत. इथे मी सारण बनवण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि 1 चमचा थोडा कमी असं इथे तूप घातलेलं आहे. म्हणजे आपले 1 कप ओलं खोबरं घालायचं. तुम्हाला जर जास्त पातोळे करायचे असतील तर तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण आहे ना ते वाढवायचं आहे. गॅस एकदम बारीक करायचा आणि खोबरं आहे ना ते आपल्याला एखादा मिनिटभर असं तुपावरती परतून घ्यायचं आहे. मध्ये हा आपला अर्धा कप गूळ घालायचा, जसं तुम्ही गोड खात असाल त्याप्रमाणे. आणि गूळ आणि खोबरं आहे ना ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं गूळ आणि खोबरं आहे ते चांगलं एकजीव असं झालेलं आहे. तुम्हाला वाटलं तर थोडासा गॅस तुम्ही वाढवलात ना तरी पण चालेल. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर आपण मीठ घातले ना तर त्या गोडाच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते. म्हणून चिमूटभर असं याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि 1-2 मिनिटं ह्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तर जायफळ पण घालू शकता, पण मी इथे जायफळ घालणार नाही आहे, कारण आपण हे पातोळे आहेत ना ते हळदीच्या पानामध्ये करणार आहोत. त्या हळदीच्या पानाला स्वतःचा चांगला मस्त असा सुवास आहे, म्हणून आपण इथे जायफळ घालणार नाही आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. आपलं सारण तयार झाले, गॅस आहे तो बंद करायचा आणि थंड करायला ठेवून द्यायचा. आपलं सारण थंड होते तोपर्यंत पातोळीसाठी आपण पीठ तयार करणार आहोत. ते इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे आपण भाकरी बनवतो ना तेच पीठ आहे. तुम्ही जरी रेडीमेड घेतलं तरी चालेल. आम्ही नेहमी भाकरीसाठी तांदूळ धुवून दळून आणतो, त्यातलंच मी हे 1 कप पीठ घेतलेलं आहे. जेवढे तुम्हाला पातोळे करायचे असतील ना तेवढे तुम्ही पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे, छोटा पाव चमचा. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला लागेल ना तेवढं आपण वापरणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला आपण भिजवून घ्यायचं. पिठामध्ये एकसाथ पाणी घालायचं नाही, जर तुम्ही एकसाथ पाणी घातलं तर ते तुमचं पातळ पण होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे.
मी पहिले 1 कप पाणी घेतलेलं ते सर्व वापरलेलं आहे. आता मी हे दुसरं 1 कप पाणी घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला पीठ आहे ना ते एवढं मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असं भिजवायचं नाही आहे, असं मऊ भिजवून घ्यायचं आहे. मला 1 कप पीठ भिजवण्यासाठी इथे 1.25 कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं, जसं पीठ तुमचं जुनं असेल ना तसं पाणी लागेल. पीठ चांगलं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपण पातोळ्या लावणार आहोत. इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. हळदीची पानं जरी तुमची सुकली असली आणि लावलीत ना तरी पण आपली पातोळी होतात आणि त्यांना मस्त असा सुवास पण येतो.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
तुम्ही दोन प्रकारे ही पानं लावू शकता. एक तर तुम्ही अशी लावू शकता किंवा तुम्ही अशी पण लावू शकता. एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि पातळ असं लावायचं, आपल्याला घट्ट लावायचं नाही, पातळ लावायचं. पूर्ण पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं. जर तुम्ही घट्ट घट्ट लावलेत ना ते खाताना ते गजगजीत लागणार, म्हणून घट्ट लावायचं नाही आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि पातळ करायचं. वरून घट्ट लागलं असेल ना तिथून थोडंसं काढून घ्यायचं. हे बरोबर लागलेलं आहे, इकडे थोडं पातळ झालेलं आहे, तर इकडे मी थोडं अजून लावून घेणार आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये सारण भरणार आहोत ना, मग थोडंसं त्याला पानाला पिठाचा थर पाहिजे तर ते सारण राहणार ना. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचे सर्व पानांना. आता तुम्हाला जर साईच्यामध्ये सारण आपल्याला स्टफ करायचे तर तुम्ही फक्त एका साईडलाच करायचं आणि असं पलटी मारायचं हे पान त्याच्यावरती. पण तुम्हाला असं नसेल करायचं तर मी आता करते तसं करायचं असेल तर तसं पण करू शकता. त्यामध्ये सारण ठेवायचं असं. सारण भरताना एकदम जास्त पण भरायचं नाही, थोडं थोडं भरायचं आहे. जास्त झालं ना मग ते गोड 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 खायला बरं नाही वाटत, म्हणून थोडं सारण थोडं थोडंच भरायचं, पण सर्व साईडनी भरायचं आणि असं पातळ पातळ भरायचं. आपण पीठ पूर्ण पानाला लावलेलं आहे, पण सारण आपल्याला पूर्ण पानाला लावायचं नाही आहे, फक्त अर्ध्या पानालाच लावायचं आहे. असं थोडंसं प्रेस करायचं. तुम्हाला जर सारण जास्त आवडत असेल तर जास्त भरायचं. साईडच्या कडेबिडेला सगळीकडे सारण भरायचं, कारण पीठ जिकडे लागलेलं आहे ना, जेवढं पीठ आहे ना तेवढ्या बाजूला सगळीकडे सारण आपलं लागलं पाहिजे. आणि त्याच्यावरती हा भाग आहे ना तो आपण त्याच्यावरती असा पलटी मारायचा आणि वरून प्रेस करायचा. अशा पद्धतीने आपण सर्व पातोळे आहेत ते करून घेणार आहोत. पानाच्या आतूनच लावायचे, पाठच्या बाजूने लावायचं नाहीये. जर तुमच्या हाताला चिटकत असेल ना तर पाणी घ्यायचं आणि सर्व साईडने असं आपल्याला पातळ व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं उभं लावायचं असेल तर तुम्ही असं उभं पण लावू शकता.
त्यावेळेस आपली शीर आहे ना पानाची, त्याच्या एका साईडने लावायचं, एका साईडने नाही लावायचं. म्हणजे पानाच्या अर्ध्या भागाला आपल्याला लावायचं आहे. सारण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण असे आपण उभे लावले ना तर ते वाफवताना ना चाळणीमध्ये राहत नाही, म्हणून असे आडवेच लावायचे छोटे छोटे, म्हणजे ते चांगले चाळणीमध्ये राहतात एकसाथ. त्यावरती हे इकडचा भाग आहे ना तो आपल्याला पलटी मारायचा आहे. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्या सर्व पानांना पीठने लावून झालेलं आहे. इथे मी चाळणीला जरासं थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे. असं तेल लावायची गरज नाही आहे, तरी पण मी लावून घेतलेलं आहे. आणि ही पानं ठेवायची. ही जरी एकावर एक ठेवलीत ना तरी ती शिजतात. आपली चाळण बसेल ना असं तुम्ही भांडं घ्यायचं, कोणतंही भांडं घ्यायचं, कढई घ्या, टोप घ्या, काही घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये मी 2 ते 2.5 ग्लास असं पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही आपली चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. इथली वाफ आहे ना ती बाहेर गेली नाही पाहिजे, अशा पद्धतीने झाकण ठेवायचं. जर तुमची वाफ कुठून जात असेल तर याच्यावरती थोडंसं वजन ठेवलं ना तरी पण चालेल. आणि एक 17 ते 18 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे मी एक 17 ते 18 मिनिटाचे शिजवून घेतलेले आहेत. थंड झाले ना की आपण काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपले झटपट आपले स्टफ पातोळे तयार आहेत. तुम्ही थंड झाल्याच्या नंतर पानं काढलीत ना ती पटकन अशी सहज अशी निघतात. ही बघा अशी सहज निघतात ही पानं. आजचे जर हे तुम्हाला स्टफ पातोळे आवडले तर नक्की लाईक करा.
तुमच्या मित्रमंडळीला फेस ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.